तुमचं स्वतःचं अस्तित्व गाव लेवलला निर्माण करा. स्वतःची film industry तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात तयार करा. जे मालेगाववाल्यांना शक्य झालं ते आपल्याला सुद्धा शक्य आहे. मित्रांनो नमस्कार. खूप दिवस मनात एक विषय घोळत होता आणि त्या विषयाची अस्वस्थता पण होती मनात की हा विषय सगळ्यांच्या समोर मांडावा. कदाचित काही लोकांच्या तो विषय परिचयाचा असेल, पण मला वाटलं की तो मांडावा म्हणून मी तुमच्यासमोर मांडत आहे. गावाकडचा एक मुलगा तालुक्याच्या ठिकाणी एम आय डी सीत कामाला जात होता. दहा हजार रुपये पगार, एम आय डी सीत काय याच्यापेक्षा जास्त पगार देत नाही. दोघंजण मित्र आहेत, दोघांनाही दहा दहा हजार रुपयाच्या आसपास पगार होता. त्यातला एक मित्र मात्र फार अस्वस्थ झाला आणि तो म्हणाला की मला शहरात जाऊन काहीतरी याच्यापेक्षा जास्त कमवायला पाहिजे. उठला, त्यानं एम आय डी सीतली नोकरी सोडली आणि त्या अनुभवावरती त्याला शहरात नोकरी लागली. तिथं पगार होता तीस हजार रुपये. आता व्हायचं काय माहिती आहे का, खेडेगावातला मित्र दहा हजार रुपयेमध्ये भागवायचा खेड्यात आणि हा शहरातला मित्र तीस हजार रुपये पगारामध्ये त्याला तरी अडचणीचं वाटायचं, कारण शहरातली महागाई. तो मित्र गावाकडचं कोण येणार असलं किंवा मग कडधान्य शेतातली भाजीपाला जो जास्त दिवस टिकेल तर अशी भाजीपाला वगैरे मागवून घ्यायचा आणि त्याचं ते सगळं रुटीन चाललं होतं. एक दिवस, ही सत्य घटना आहे, एक दिवस काय झालं, त्या खेड्यातल्या मुलानं पटणार नाही हेलिकॉप्टर बनवलं. म्हणजे जो मुलगा I T I झाला होता, एम आय डी सीमध्ये दहा हजार रुपयाच्या नोकरीवरती काम करत होता, त्यानं हेलिकॉप्टर बनवलं आणि त्या हेलिकॉप्टरचं पेटेंट शहरातल्या एका माणसानं कोट्यावधी रुपयाला घ्यायचं ठरवलं. कदाचित तो व्यवहार झालाही असेल आतापर्यंत. ही बातमी ज्याला शहरातल्या मित्राला कळाली त्यावेळेला त्याला मात्र शॉक बसला. अरे बाप रे म्हटला, हे काय म्हटलं, आपण शहरात आलोय आणि अजून स्ट्रगल करतोय जगण्यासाठी, आणि हा मात्र मित्र चिकाटीनं त्या एम आय डी सीमध्ये राहिला आणि त्यानं मात्र असं हेलिकॉप्टर असं एक वेगळं काम केलं की ज्याचं पेटंट घ्यायला शहरातली लोकं उत्सुक झाले. मे बी परदेशातली लोकंसुद्धा ते पेटंट घ्यायला उत्सुक झाले असतील. सेम कंडिशन, मला जो विषय मांडायचा आहे तो चित्रपटसृष्टीतला मांडायचा आहे. आजूबाजूच्या खेड्यातून, तालुक्याच्या ठिकाणातून, जिल्ह्यातून, काही काही वेळेस राज्यातून सुद्धा बरीच मुलं स्ट्रगलर म्हणून चित्रपटसृष्टीमध्ये काम करायला स्ट्रगलर म्हणून पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी येतात. मला त्या माझ्या सगळ्या मित्रांना जे स्ट्रगल करायसाठी पुणे मुंबईसारख्या ठिकाणी येतात त्या सगळ्यांना सांगावंसं वाटतंय की अरे वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून तुमच्यासारखी शेकड्यानं मुलं येत आहेत रे, आणि त्यांची काय अवस्था होते? सगळ्यांनाच यश मिळतं का? एवढं सोपं नाहीये मित्रांनो शहरात येऊन स्ट्रगल करायचं. तुमच्यासारखे शेकड्यानं हजारोनं मुलं येतात आणि ते ओव्हरब्रिजच्या खाली आपलं आयुष्य घालवतात.
एखादाच माणूस शाहरुख खान होतो जो फिल्म इंडस्ट्रीमध्ये राज्य करतो, बादशाह म्हणून वावरला जातो, किंग खान म्हणून वावरला जातो. एखादाच खेडेगावात आलेला नागराज मंजुळे होतो. सगळ्यांच्या नशिबाला ते येत नाही. मग प्रत्येकाला का असं वाटतं की आपलं गाव सोडावं आणि शहरात यावं? दुसरा काय पर्याय नाही का आपल्यासमोर? अरे मित्रांनो, आहे ना, त्यासमोर एक पर्याय आहे. आपली स्वतःची एक film industry आपल्या गावाकडे उभं करा ना. का शक्य नाहीये? तुम्हाला माहिती आहे का, माझ्या संपर्कात आलेली जी लोकं किंवा मी ज्या चित्रपटाचा भाग आहे त्यामध्ये कस्तुरी असेल, मोरके असेल, तेंडले असेल, रेखा असेल, अशी खूप चित्रपट आहेत जे गाव लेवलला बनलीत. आणि त्या सगळ्या चित्रपटांचा कॉमन फॅक्टर एकच होता, तो म्हणजे ह्या सगळ्या चित्रपटांना नॅशनल अवॉर्ड मिळालेले आहेत. आता ही सगळी खेड्यातली मुलं आहेत, खेड्यातच मुलांनी शूट केलं, खेड्यातले सगळे कलाकार होते. फक्त काही जे मेकिंग प्रोसेस, पोस्ट प्रोडक्शनची प्रोसेस होती जी खेडेगावात मिळाली नाही, ती सगळी बनवायला ते पुणे मुंबईसारख्या ठिकाणी आले. पण मूळतः सगळे चित्रपट त्यांनी खेडेगावातच बनवले ना. मग आपल्याला हा प्रयोग करून बघायला काय अडचण आहे की आपल्या अवतीभोवती जे अन्य कलाकार असतील, हे बघा, तुमच्या गावात कदाचित कलाकार नसेल किंवा तुम्हाला पाहिजे तसा माणूस भेटत नसेल तर तालुक्याच्या ठिकाणी मिळेल, जिल्ह्याच्या ठिकाणी मिळेल. तुम्ही सगळे उठसूट पुणे मुंबईसारख्या शहरात येऊन का ती माणसं शोधायला लागलाय? आपल्या आसपास कुठं असतील ना, एवढ्या लांब येऊन शोधताय, गावात शोधायला काय अडचण आहे? काही ठिकाणी तुमच्या विचाराची लोकं मिळणार नाहीत, मॅच करून घेऊया ना, कारण की आपल्या कलेवरती प्रेम आहे, आपल्याला कलाकृती बनवायची आहे, मग त्यांच्याशी मॅच करून घेऊ. थोडंसं उन्नीस बिनी उन्नीस बीस होईल, त्यात नाही असं नाहीये, पण एक चांगली कलाकृती मात्र गावाकडे बनते, याच्याबद्दल मला विश्वास आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असणारी गोष्ट परत एकदा आठवण करून देतो, ते म्हणजे मालेगावची एक स्वतंत्र अशी film industry आहे. त्या लोकांना बाकीच्या जगाशी काहीही घेणं देणं नाही, पण जगानं मात्र त्या मालेगावची दखल घेतली. मग आपण आपली एक छोटीशी film industry आपल्या गावाकडं, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तयार करायला काय हरकत आहे? ही मुंबई असेल, पुणे असेल, तुम्हाला किती दिवस पोचणार आहे त्याच्याही काही मर्यादा आहेत ना. जर तुमच्यातला माणूस पुणे मुंबईसारख्या ठिकाणी आला तर इथला खर्च भागवण्यासाठी एखादा समजा फेमस झाला तुमच्यापैकी मित्र कुठल्याही क्षेत्रात, लेखनात असेल, दिग्दर्शनात असेल, अभिनयात असेल, तर तो काय करतो, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी राहतो, तिथं राहण्याचा खर्च प्रचंड आहे. मग तो खर्च भागवण्यासाठी काय करतो, तो फेमस झालेला माणूस किंवा त्याला यश मिळालेला तो मुलगा आपला दर वाढवायला सुरुवात करतो आणि हा वाढवलेला दर हा निर्मात्यावरती बोजा बनून राहतो.
मग चांगली कलाकृतीसाठी जे काय मटेरियल गरजेचं आहे ते तसंच कोपऱ्यात पडून राहतं, कारण की बजेट नसतं. आणि हा जो फेमस झालेला मुलगा आहे, ज्याला ज्याला त्याला कळतं की अरे कस्तुरीसारखा सिनेमा आहे, फॅन्ड्री सॉरी फॅन्ड्रीसुद्धा नागराज मंजुळेंचा खेड्यातून आलेल्या माणसानंच बनलेला तो सिनेमा आहे, पण माझ्या अलीकडे बघण्यात आलेले सिनेमे आहेत ते तेंडल्या वगैरे हे हे आहेत. तर मग तो फेमस झालेला मुलगा आहे तो काय करतो, येतो आणि मग फोन करतो, विनोद कांबळे <laughs> काय काम असलं तर सांगा, मी फुकटात करायला तयार आहे. अमर देवकर सर बघा हं, माझ्याकडे लक्ष असू द्या. सचिन जाधव सर लक्षात राहील ना मी, किंवा शेखर रणखांबे असतील त्यांनाही रिक्वेस्ट करत राहतात. आणि ते या लोकांच्या टर्म्स अँड कंडिशनवरती काम करायला तयार होतात, कारण त्यांना माहिती आहे ही दर्जेदार कलाकृती निर्माण करतात की जी जागतिक स्तरावरती जायला उत्सुक असलेली कलाकृती बनवतात. मग ती कलाकृतीमध्ये काम करायला हे फुकटात पण तयार होतात. अरे जर फुकटातच तयार तुला तयार व्हायचं आहे तर मग तू आपलं गाव सोडून शहरात कशाला जातोस तिकडं? जो यशस्वी झाला आहे त्याचं ठीक आहे, जे यशस्वी झालेलं नाही त्यांनी मात्र कृपया स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी अगोदर तुमच्या गाव लेवलला काम करा. तुम्ही गाव लेवलला फेमस झाला की ऑटोमॅटिक ते तुमचं यश पाजरत पाजरत तुमचं जे काय कामाची दर्जा आहे तो पाजरत पाजरत शहरापर्यंत जातोय. मग शहरातील लोक तुम्हाला बोलवून घेतात, नाही असं नाही आहे. तुम्हाला गाव लेवलला जर काम करायचं असेल तर कृपया अक्षर मानवशी संपर्क साधा. अक्षर मानव छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि पंचेचाळीस हजार गावात तेवीस हजार कार्यकर्त्यांच्या माध्यमातून काम करतंय. तुम्हाला जर काही मदत लागत असेल तर तुम्ही कृपया अक्षर मानवकडे अप्रोच व्हा. अक्षर मानव तुम्हाला लागल ती मदत करेल. तेव्हा मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जी काही मदत लागेल ती आमच्याकडे मागून घ्या. स्ट्रगलर म्हणून उगाचच मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी भटकत राहू नका. येते ना लक्षात?